2019च्या निवडणुका अगोदर देवेंद्र फडणवीस यांचं एक वाक्य होतं आणि ते वाक्य होतं, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, अशा पद्धतीची एक कविता देवेंद्र फडणवीस यांनी म्हणून दाखवली होती आणि ती कविता आणि ते शब्द मोठ्या प्रमाणात viral झाले होते. आणि अखेर 2019ला देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा येण्याची संधी गमवावी लागली होती, कारण की देवेंद्र फडणवीसांना पुन्हा यायचं होतं, पण मात्र उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचं ते स्वप्न अपुरं ठेवलं होतं, त्यांना पुन्हा येऊ दिलं नव्हतं आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले होते. 2.5 वर्ष सत्ता उपभोगली होती. पुन्हा एकदा 2.5 वर्षानंतर राज्यामध्ये भाजपचं शिवसेनेचं सरकार आलं होतं, पण मात्र देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा येता आलं नाही. पुन्हा एकदा येता आलं पण मात्र उपमुख्यमंत्री म्हणून यावं लागलं. त्यावेळीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती की तो पुन्हा आला पण मात्र उपमुख्यमंत्री म्हणून आला आणि त्यावर अनेकजण काही भाष्य करत होते, वेगवेगळ्या पद्धतीनं मीम्स तयार करत होते. पण मात्र त्याच जोशानं देवेंद्र फडणवीस हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि राज्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा आले. म्हणजे 2014 2019 या दोन्हीही निवडणुकीपेक्षा 2024च्या निवडणुकीमध्ये मोठं यश भाजपला मिळालं आणि मोठं मताधिक्य मिळून देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून आले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत आणि राज्यामध्ये महायुतीला घवघवीस भरघोस असं यश मिळालेलं आहे. जर आपण पाहिलं तर 2014 पासून ते 2029 पर्यंत राज्याला स्थिर सरकार मिळालं असतं आणि राज्य सुरळीतपणे चाललं असतं. जे काही 2019 पासून 2024 पर्यंत फोडाफोडीचं rajkaran झालंय, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत आणि ज्या काही घटना घडल्यात त्या केवळ 2019 नंतर घडल्यात आणि त्याला कारण म्हणजे उद्धव ठाकरे हे सुद्धा आहेत असं सुद्धा बरेच जण सांगतात. कारण की उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला, अनैसर्गिक आघाडी केली आणि त्या अनैसर्गिक आघाडीमुळं राज्याला मोठं नुकसान सहन करावं लागलं आणि त्यामुळं एक एक पक्ष दोन झाले, राष्ट्रवादी फुटली, shivsena फुटली, उद्धव ठाकरेंचा पक्ष गेला, चिन्ह गेलं, नाव गेलं, आमदार गेले, खासदार गेले, कार्यकर्ते बरेच जण गेले आणि त्यावर बरेच जण म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी त्यांचं दुकान बंद करून घेतलं. नेमके काय काय कारणं आहेत, कशा पद्धतीचं आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता विधानसभा निवडणुकीमध्ये दणदणीत विजय हे महायुतीचा झालेला आहे आणि महायुतीचा विजय झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत, कारण की बहुमत त्यांना मिळालेलं आहे. पण मात्र इकडं उद्धव ठाकरे हे ज्या पक्षांसोबत आहेत, विरोधी पक्षामध्ये आहेत, या विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतासुद्धा करता येत नाही, एवढे सुद्धा त्यांचे सदस्य उमेदवार निवडून आलेले नाही आहेत. आता इथून पुढं महानगरपालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, या निवडणुकीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे जादू करतील का किंवा काहीतरी घडून दाखवतील का, अशीच एक अपेक्षा राहिलेली आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात एक बैठक घेतली होती, कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे काय म्हणतायत ते आपण पाहूया. त्यामध्ये ते म्हणतायत, हिंदुत्वासाठी shivsena आधीही लढत होती, उद्याही लढेल आणि पुढेही लढत राहणार. shivsena हिंदुत्वापासून दुरावल्याचा अपप्रचार खोडून काढा, उद्धव ठाकरे यांचा माजी नगरसेवकांना आदेश. जर आपण पाहिलं तर या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर एकच टीका झाली की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं आणि त्यामुळं कुठंतरी हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांनी उद्धव ठाकरे यांना नाकारलं आणि shivsena एकनाथ शिंदे आणि भाजपला बहुमतानं निवडून दिलं. राज्यामध्ये पुन्हा एकदा त्यांचं सरकार आणलं. एकीकडं उद्धव ठाकरे असं म्हणले असताना त्याच्यावरच उत्तर देत सुधीर मुनगंटीवार भाजपचे नेते हे काय म्हणतायत हे आपण एकदा पाहू. ते म्हणतायत, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितले होते की काँग्रेसबरोबर गेला तर दुकान बंद होईल, मग आपल्या वडिलांचे ऐकायचे नाही असे कोणी ठरवले असेल तर त्याचं काय करायचे? जर 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी विश्वासघात केला नसता तर आता त्यांचा मान सन्मान कायम राहिला असता, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबरीनं सन्मानसुद्धा झाला असता. सुधीर मुनगंटीवार. अशा पद्धतीनं सुधीर मुनगंटीवार यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल शब्द वापरले आहेत किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं म्हणलंय हिंदुत्वादी विचार सोडले त्या पद्धतीनं ते पुन्हा एकदा बोलले आहेत. पण जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला, उद्धव ठाकरेंनी खरंच त्यांचं दुकान बंद करून घेतलंय का? एकंदरीत दुकान बंद करून घेतलंय असंच आपल्या या ठिकाणी वाटतं, कारण की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसबरोबर जर जावं लागलं तर दुकान बंद करून घेईन पण त्यांच्यासोबत जाणार नाही असं ठाम मत मांडलं होतं. आणि उद्धव ठाकरे यांनी थोड्याशा म्हणजे थोड्या दिवसासाठी 5 वर्ष जरी मुख्यमंत्री राहिले असते, या काळासाठी ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर गेले. मग कुठंतरी राज्यातल्या जनतेला हे न पटण्यासारखं होतं, कारण की मागच्या 25 वर्षापासून शिवसेनेची आणि भाजपची युती होती. जेव्हा राज्यामध्ये केंद्रामध्ये काँग्रेसचं राष्ट्रवादीचं सरकार असायचं तेव्हा हे एकत्रित बसून विरोधी पक्षात असायचे आणि विरोधी पक्ष म्हणून चांगले प्रश्न म्हणजे सत्ताधारी पक्षाला धारेवर धरायचं काम shivsena आणि भाजप करत होतं. मागच्या अनेक वर्ष यांनी लढा दिला, मध्यंतरी काळात फक्त काही दिवस सत्ता मिळवता आली होती. पण मात्र बऱ्याच वर्षानंतर 2014ला राज्यामध्ये देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं शिवसेनेचं सरकार आलेलं होतं. दिल्लीमध्ये शिवसेनेचे खासदार हे मंत्री झालेले होते, राज्यामध्ये आमदार हे मंत्री झालेले होते. मोठं मताधिक्य आणि बहुमताचं सरकार 14ला आलेलं होतं. मग 5 वर्ष सत्ता उपभोगल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला. मागच्या अनेक वर्षानंतर आलेलं जे यश होतं, हातामध्ये आलेली सत्ता होती, पुढच्या काही वर्ष मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. पण काय मिळालं? फक्त 2.5 वर्ष सत्ता उद्धव ठाकरे यांना मिळाली आणि त्यानंतर पक्ष गेलं, नाव गेलं, चिन्ह गेलं, सगळंच गेलं. त्यामुळं उद्धव ठाकरेंचं दुकान बंद झालं असं देखील अनेक जण म्हणतायत. पण मात्र या सगळ्या गोष्टींना उद्धव ठाकरे हे जबाबदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणारे sanjay raut हे सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत असं सुद्धा काही जण उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांच्या बाबतीत बोलताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे हे भाजपसोबत राहिले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. जसं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय अगदी त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचा मान सन्मान पंतप्रधान यांच्यापासून झाला असता आणि नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्याच पद्धतीनं मातोश्रीवर आले असते, उद्धव ठाकरेंना भेटले असते. जसे ते बाळासाहेब ठाकरेंना भेटायचे तसेच उद्धव ठाकरेंना सुद्धा मातोश्रीवर येऊन भेटले असते आणि उद्धव ठाकरेंची ताकद कायम राहिली असती. जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची पावर होती तीच पावर उद्धव ठाकरेंची सुद्धा कायम राहिली असती. पण मात्र स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी काय काय करावं लागलं आणि थोड्याशा पदासाठी संपूर्ण दुकान बंद करून घ्यावं लागलं असं सुद्धा एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. ज्या पद्धतीनं हे सगळं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.